राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जो आदिवासींचा बळी घेणारा आदिवासी वरती घाला घालणारा आणि आदिवासींवरती जो अन्यायकारक काढणारा जो जी आर ए धनगड आणि धनगर असल्याचा काढण्यासाठी जी विकासजी खारगे यांच्या अध्यक्ष समिती स्थापन केली ती तात्काळ बरखास्त करावी आणि आमची आदिवासी मुलं पेसाच्या नियुक्तीसाठी वन वन भटकतात मंत्रालयात ते अजूनही आंदोलन चालू त्यांचं त्या मुलांना तात्काळ द्यावी कारण मुख्यमंत्र्यांना आम्ही दोन दिवस भेटायला गेलो मुख्यमंत्र्यांनी आदिवासी सिस्टमला वेळ नाही दिला त्यांना धनगरांना भेटायला वेळ आहे पण आदिवासींना भेटायला वेळ नाही त्यामुळे आज रस्त्यावरती येण्याची पाळी आलेली आहे आज आदिवासी समाज राज्यभर लाखोच्या संख्येने रस्त्यावरती रास्ता रोको आंदोलन करतोय जर या रास्ता रोको आंदोलनाची जर दखल या मिंदे फसून अजिता घेतली ना नाही आणि जर तो जी आर धनगड आणि धनगर रस्त्याचा प्रयत्न केला तर रात्रीतून त्या मागाचा इशारा दिलेला आहे आदिवासी भागातून रेल्वे लो मार्ग गेलेले आहेत ते रात्रीतून ते रेल्वे पटरा उकून टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि आदिवासी भागातलं पाणी मुंबई आणि मराठवाड्याला गेलेले त्या रात्रीतून नळकांड्या फोडून आम्ही ते पाणी बंद करू त्याच सोबत आदिवासी भाग समृद्धी गेलेला आहे मुंबई आणि नागपूरला त्या समृद्धीचाही जिथं ते पूल आहे ते पूल रात्रीतून उखरून टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही कारण आदिवासी जमातीमध्ये धनगरांना कदापि आरक्षण देता येत नाही त्याचसोबत ओराव जी आदिवासी जमात आहे तिची उपजमात धांगड आहे धांगड मराठीत म्हणतात त्याला धनगड असं इंग्लिश मध्ये म्हणतात पण त्या शब्दाचा विपर नालायक पुत्र असलेला तो फडवळकर मेंढरू आहे त्यांनी धनगर आणि धनगड असल्याचा जी काढण्यासाठी आंदोलन करे के मोर्चे केले तुम्ही किती मोर्चे आंदोलन करा तरी तुम्हाला आम्ही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कधी तुम्हाला आदिवासी आरक्षण मिळू देणार मर नाही मरण आलं तरी चालेल पण आदिवासी समाजात धनगराने आरक्षण मिळू देणार नाही कारण ते आमच्या हक्काच आहे तुम्ही बीक कारण्यासारखं आमच्याकडे बीक मागायचा प्रयत्न करतात आमच्या ताटातला तुम्ही खाण्याचा प्रयत्न करता चोरण्याचा प्रयत्न तुम्ही, चोरते ने, तुम्ही ताकत ही लायकी नावात आहे जर पडवळकर मध्ये ताकद आणि हिंमत आहे माझ्यासोबत डिबीट करायचं तू धनगर जात आणि आम्हीची खरी आदिवासी जमात करून देईल तुझ्या जर दमक आहे आज या माध्यमातून आहे डिबीटला तू तयार होता आपल्या करतील